हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मस्तच राहा. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाचे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहे, तरी पण मी छान अशी साडी नेसून इथं किचनमध्ये काय करत आहे. तर गौरी ना ट्युशनवरून आली होती, तर तिला मी केलेली भाजी जी होती आधीची कोबीची, ती तिला नव्हती पाहिजे. ती म्हणली की आई मला बेसनपोळी दे डब्याला. तर मग बेसनपोळी करत आहे मी इथं. तर तिला शाळेत सोडून आम्हाला डायरेक्ट मठात जायचं आहे, म्हणून मी छानपैकी असं माझं आवरून वगैरे घेतलं होतं. लवकर उठले होते आज, देवपूजा, रांगोळी, हळदीचं लेपन वगैरे सर्व झालं होतं. कारण बाहेरून आलं ना, घरी आल्यानंतर स्वयंपाकाला वगैरे असं नाही करू वाटत, म्हणून पटकन आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला. पण गौरीनं शेवटी हट्ट केला की बेसनपोळी पाहिजे. असं पण मुलांना जे ते जे आवडीचं दिलं ना ते पोटभर जेवतात. म्हणलं की असो, तर रात्री आळूची वडीसुद्धा केली होती, तिनं ती अर्धीच खाल्ली आणि ठेवली, नको म्हणली. आणि बेसनपोळी करता करता माझ्याकडून थोडंसं जास्त पीठ मळलं गेलं. म्हणलं की जाऊ दे, अजून एक कांदा आणि मिरची कट करून टाकते. ह्याच्यावरतीच टाकलं असतं पण खूप जाड झाली असती ती आणि चांगली नसती लागली. तिला एकदम अशी कुरकुरीत आवडते. मग इथं सगळा स्वयंपाक वगैरे सुद्धा रेडी झाला होता. तर छान अशी मी बेसनपोळी वगैरे करून घेते आता. तर बेसनपोळी बारीक गॅसवर छान अशी एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मी तसंच मस्त असं भाजून घेतली, कुरकुरीत तिला आवडती तशी मस्त असं टिफिन पॅक केला आणि तिला शाळेत सोडायला ते गेलेत. आणि कारण मी जर तिच्यासोबत गेले असतं तर ती लगेच आमच्या मागं लागली असेल, तुम्ही मला सोडून कुठे चालला आहात म्हणून. तर मी त्यांच्यासोबत नाही गेली, तेच गेलते. ते आल्यानंतर मग आम्ही मठात गेलो होतो.
तर गौरीला शाळेत वगैरे सोडलं आणि आमच्यापासून जवळच आहे एक दहा पंधरा मिनिटावर आहे हे स्वामी महाराजांचं मठ. आम्ही तिथं जातो प्रत्येक गुरुवारी. मी काय प्रत्येक गुरुवारी जात नाही, माझे मिस्टर जातात. पण इथं आल्यानंतर एकदम शांत आणि खूप भारी वाटतं. आजूबाजूचा परिसर खूप खूप मस्त आहे आणि स्वामींपाशी आल्यानंतर आपलं सगळी संकट दुःख विसरायला होतं. अगदी पाच मिनटं का पुरतं होईना अगदी शांत आणि छान वाटतं. खूप बसलो तिथं जरा वेळ आणि खूप भारी, एवढं ऊ ऊन लागत होतं इकडं आणि इतकं छान वाटत होतं मठामध्ये, एकदम शांत आणि एकदम थंडगार असं खूप छान वाटत होतं. आणि मग घरी येता येताच मला छान असं हे फुलं दिसलेत आणि गेलो आम्ही तिथं नर्सरीमध्ये गेलो होतं वेगळ्याच कारणासाठी, माठ वगैरे बघायचं होतं मला. आणि हे छान छान फुलांची झाडं बघून ना घ्यायचा मोह काय आवरला नाही, घेतली मी. पण फुलाची झाडं माझ्या इथं येत नाही आहेत, कारण माझ्या इथं ना गॅलरीत ऊन पण येत नाही आणि वारं पण येत नाही. भिंती भिंत आहे माझ्या गॅलरीसमोर आणि त्याच्यामुळे अजिबातच वारं येत नाही. आणि तुळस घ्यायची होती मला आणि बोलण्याच्या नादात मी तुळस विसरून आलेली आहे आणि बाकीची झाडं घेऊन आलेली आहे. पण ते बोलले की प्रत्येक गुरुवारी मी येतच आहे, तर मी पुढच्या गुरुवारी येताना तुळस आणतो. तर आम्ही घरी आलो, मस्त मस्त अशी छान छान झाडं घेतली एकदम हिरवी. मी त्यांना ना फुलाची झाडं खूप घेऊ वाटत होती, पण येतच नाहीत. मग घरी आणून ते सुकून जाणार, खराब होणार. त्याच्यापेक्षा म्हणलं हे निदान शोची का असं नाहीत, पण छान आहेत. घरात झाडं असलेली छान असतात, पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये, छान वाटतं. म्हणून म्हणलं त्यांना समजवलं, पण त्यांना वाटत होतं की मोगऱ्याचं एक तरी झाड घ्यावं. पण मी मागच्या वेळेस मोगऱ्याचं झाड आणलं होतं, पण ते असंच खराब झालं. पानं आपोआप गळतात आणि मग ते झाड आपोआपच जळून जातं. त्याला ऊन वारं तर पाहिजेच ना. मग ही झाडं कशी सावलीतली आहेत, तर यांना एवढं काय नाही होत असं. आणि आता झाडं तर आणली, पण यांना ठेवायचं कुठं प्रॉपर ही जागा अजून काही फिक्स झालेली नाही. पण बघूया, आज तर आणलेली आहे. तर मी आणलेला आहे हा मनी प्लांट, खूप छान आहे आणि एकदम हिरवागार ताजा टवटवीत इतका छान होता ना. आणि त्याच्यावर अजून धूळ वगैरे बसली होती. मी आत्ताच आणलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवत आहे. त्याला मी नंतर स्वच्छ असं करून घेते. नंतर आणलं होतं हे झेड प्लांट, ते पण खूप खूप सुंदर होतं आणि एकदम दाट दडप होतं, खूप छान होतं ते पण मला आवडलं. म्हणलं की फुलांची झाडं माझ्या तर नाहीत टिकत आणि हेच मी झाडं घेऊन आलेली आहेत. तर ह्या झाडाची मुळं बघा खालीपर्यंत आलेली आहेत. मी माझ्याकडं दुसरी कुंडी आहे, त्याच्यामध्ये मी लावीन नंतर. पण हे बघा ना किती छान वाटत आहे, खूप खूप भारी दिसत आहे आणि इतकं छान वाटत होतं ना झाडं घरी आणल्या आणल्या. आणि जिथं मी ठेवली होती आत्ता तो थोड्या वेळासाठी, तिथं अगदी एकदम खूप फ्रेश वाटत होतं. आणि दुसरं आणलेलं आहे म्हणजे की ते क्रासूला झाड आणलेलं आहे आणि त्याला पण छान आहे, छोटूशी कुंडी आहे, छोटूसं झाड आहे. हे क्रासूला घरात असावं म्हणतात. आता मला माहिती नाही हे वास्तुशास्त्र वास्तुशास्त्रानुसार कुठं ठेवतात किंवा काय, मी ते बघणार जरासं आणि मग त्यांची जागा जिथल्या तिथं ठेवणार. तोपर्यंत तर मी किचनमध्येच ठेवणार आहे. हे झाड छान आहे, असावं म्हणतात घरामध्ये हे तिन्ही पण झाडं. पण आणलं हे आणलेले आहेत मी आणि त्याच्यासोबत एक छोटूशी कुंडी आलेली आहे. आणि घरी आणता आणताना माझ्याकडून त्याचं पान तुटलं होतं गाडीवरती बसताना वगैरे नीट घेताना मला कळालं नाही आणि ते खूप वाईट वाटलं मला नंतर त्याचं पान वगैरे तुटलं होतं. आधीच ते छोटूसं आहे अजून आणि त्याच कुंडीत ना छोटूसं झाड उगवलेलं आहे. तर हे काय मी आत्ताच लगी दुसऱ्या कुंडीत लावणार नाही आहे. हिची पण पानं वगैरे अशी घाण आहेत, घाण म्हणजे की पाणी मारताना ती पाणीचे मातीचे शिंतोडे वगैरे उडलेले आहेत. ते आता मी सगळी झाडं सगळी मस्त अशी स्वच्छ करणार आहे. तर अशी तीन झाडं मी आणलेली आहेत. तर ही नंतर आता मी कुठं ठेवते ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर असा होता आजचा साधे सिंपल व्हिडिओ छोटासा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.